या गावामध्ये आम्ही गेल्या तीस वर्षामधून पाहतो आहे की जे भूषण विषय होता सदर भेटीचा की आमच्या गावातील जे ग्राम ग्रामसेवक आहे भूषणजी गेडाम, तरी आज भूषण गेडाम यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष ग्रामसेवकासोबत आहो आणि आम्ही आज साहेबांना निवेदन देतो आहे की कृपया करून त्यांनी आमचा अधिकार असलेल्या आमच्या पेसा गावातील आमच्या ग्रामसेवकाची बदली करू नये करिता आम्ही हे सर्व ग्रामस्थ हे.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. ग्रामसेवक भूषण गेडाम यांच्या बदलीला चिखलवर्धा ग्रामस्थांचा तीव्र विरोध, गट विकास अधिकाऱ्याकडे विनंती अर्ज. घाटंजी तालुक्यातील अवघ्या पाच महिन्यापूर्वी चिखलवर्धा पीईएसएस क्षेत्र येथे ग्रामसेवक म्हणून रुजू झालेले भूषण गेडाम यांची बदली करू नये यासाठी गावातील समस्त ग्रामस्थांनी माननीय गट विकास अधिकारी साहेब, पंचायत समिती घाटंजी यांच्याकडे विनंती अर्ज सादर केला आहे. गेडाम हे अत्यंत प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि लोकाभिमुख अधिकारी असून त्यांची बदली गावाच्या हिताच्या विरोधात असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे. पाच महिन्यात कामात सकारात्मक बदल. ग्रामस्थांनी अर्जात नमूद केल्यानुसार भूषण गेडाम यांनी पदभार स्वीकारल्यापासून गावातील कामकाजात सकारात्मक बदल दिसून आले आहे. त्यांची काम करण्याची पद्धत अत्यंत शिस्तबद्ध, पारदर्शक आणि जनहिताचा विचार करणारे आहे. अनेक वर्षानंतर गावात एक प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ ग्रामसेवक मिळाल्याने संपूर्ण गाव आज त्यांचे नाव अभिमानाने घेत आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मानसिक तणावातून बदलीची चर्चा. ग्रामसभेमध्ये अनियमितता आणि त्यानंतर माहिती अधिकाराखाली मागवलेल्या माहितीमुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजात काही घडामोडी झाल्या. या घडामोडीनंतर गेडाम काही दिवस गावात उपस्थित नव्हते. भूषण गेडाम यांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतीतील पदाधिकारी यांनी भूषण गेडाम यांच्यावर दबाव टाकला गेला. संबंधित काही लोकांनी त्यांच्यावर कामाबाबत दबाव टाकून दटावून बोलले, ज्यामुळे त्यांना मानसिक तणाव आला. नेमक्या कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेतले अद्याप स्पष्ट नसले तरी याच दरम्यान गावात गेडाम यांच्या बदलीची चर्चा सुरू झाली, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता आहे. गावासाठी महत्त्वाचे ग्रामसेवक आदिवासी समाजातील असलेले गेडाम हे केवळ गा आपला कामाचा विचार न करता गावाच्या एकूण विकासाचा विचार करून काम करत आहेत. अशा वेळी त्यांची बदली झाल्यास गावाचे मोठे नुकसान होईल असे ग्रामस्थांना वाटते. गावकरी त्यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत आणि त्यांचे कार्य आमच्या गावाला पुढे नेणार आहे असे आम्हाला ठामपणे वाटते, असे सांगून समस्त चिखलवर्धा ग्रामस्थांनी गट विकास अधिकाऱ्यांकडे सकारात्मक निर्णय घेऊन भूषण गेडाम यांची बदली रद्द करावी अशी विनम्र विनंती केली आहे. या महत्त्वपूर्ण मागणीवर गट विकास अधिकारी नेमका काय निर्णय घेतात याकडे चिखलवर्धा गावाचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, आम्ही सगळं चिखलवर्धा गावाचे ग्रामस्थ आज आम्ही पंचायत समिती घाटंजी इथे बी डी ओ साहेबांना भेटायला आलो होतो. विषय होता सदर भेटीचा की आमच्या गावातील जे ग्राम ग्रामसेवक आहे भूषणजी गेडाम यांची बदली करण्यासाठीचा प्रस्ताव काही लोकांनी करण्यात आला होता. परंतु चिखलवर्धा या गावामध्ये आम्ही गेल्या तीस वर्षामधून पाहतो आहे की जे भूषण गेडाम जे ग्रामसेवक आले आज पहिल्यांदा जी पंधरा तारखेला आमच्या गावामध्ये पंधरा नोव्हेंबर पंचवीसमध्ये जी ग्रामसभा भरली होती, ही ग्रामसभा पहिलीदा ग्रामसभेचा कोरम पूर्ण करून ॲक्च्युअलमध्ये पेसा ग्रामसभेसारखी ती ग्रामसभा भरली होती. आणि अचानकपणे त्या ग्रामसभेनंतर आम्ही काही आर टी आय टाकले ग्रामपंचायतच्या कामाच्या अगेन्स्टमध्ये, तर त्याच्या अनुसार ज्या लोकांनी काही गा ग्रामपंचायत संबंधित प्रस्ताव टाकला की त्यांची बदली करण्यात यावी, परंतु आम्ही समस्त ग्राम ग्रामस्थ, आम्ही सगळे गावकरी आज भूषण गेडाम यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष ग्रामसेवकासोबत आहोत आणि आम्ही आज साहेबांना निवेदन देतो आहे की कृपया करून त्यांनी आमच्या पेसा गावातील आमचा अधिकार असलेल्या आमच्या पेसा गावातील आमच्या ग्रामसेवकाची बदली करू नये, करिता आम्ही हे सर्व ग्रामस्थ हे निवेदन देतो आहे. धन्यवाद. Thank you साहेब.
निवेदन तुमचं मान्य गवी यांच्या निदर्शनास आणून देतो मी.
Okay okay.